आम्ही इथे येऊन जेवलो, पण टेस्ट एवढी मला वाटली नाही खास आणि क्वांटिटी पण खूप कमी होती. पण आता काय, भूक लागली तर खाल्ली आम्ही. आता आम्हाला काहीतरी बाहेर जाऊन पण काहीतरी खायला लागेल आम्हाला. एवढं खास वाटलं नाही.
काय झालं गेलं बोल.
काय
क्वांटिटी खूपच कमी आहे आणि क्वालिटी पण नाही आहे चांगली.
हां
तेच एकदम थर्ड क्लास.
हां, क्वांटिटी
थर्ड क्वांटिटी एवढं रस्सा काय ना क्वालिटी.
भात पण एवढं ना. आणि आम्ही एक्स्ट्रा मागितला तर तो पण आम्हाला त्यांनी एक्स्ट्रा चार्जेस लावले. ते पण एवढीशी वाटी होती, त्या वाटीचे एक्स्ट्रा चार्ज लावले. आणि पीस पण बघशील ना, एवढीशी बारीक बारीक पीस होते 3-4.
आपल्याला सर्वांना मिळून पण पाव किलो चिकन दिलं नाही ते.
हा, ते लहान लहान पीस होते आणि 4च पीस होते,
हो नाही नाही. अरे मला दोनच पीस भेटले, दोनच, ते पण हाड एक हाडाच होता.
हाडं होते. आणि ते पण गेल्या व्हिडिओमध्ये आपण कोंडिवली बीचला आलेलो आणि तिथं आपण रूम घेतलेली.
ए सचिन, हे घे.
तर आता आपण रूममध्ये आलो आहे. रूममधनं येऊन फ्रेश झालो. आता आपण जाणार आहोत श्रीवर्धनला जेवायला. तर मग चला जाऊया पुढे आपण. पासवर्ड घेऊन वायफायचा. आणि
काय नाव तुझं?
तर आता आपण जेवायला चाललो हॉटेलला. आता आम्ही बघा रूम मस्त आहे आणि समोरचा बीच पण व्ह्यू मस्त आहे. तर सगळ्यांना भूक लागली आणि भूक लागली तर काहीतरी खायला पाहिजे. तर इथे जवळपास हॉटेल नाही आहे, shrivardhan जरा मला जेवणासाठी. तर मग चला जाऊया.
ते बॉम्ब हे पण मस्त होतं गावलट टाईप. माझी व्हिडिओ कॉल अशी आहे एवढी.
पाठीमागे पूर्ण बीच आहे, समुद्र किनारपट्टी, आणि त्यामध्ये आम्ही चाललेलो आहोत असे.
नाही, 200 रुपये.
त्यात काय काही?
तुम्हाला चिकन येईल वाटी, म्हणजे रस्सावाला ग्रेव्हीवाला चिकन येईल वाटीभर.
हां,
त्याच्यानंतर 2 चपाती ती राईस येईल, पापड येईल.
आणि सोलकढी
सोलकढी नाही आहेत आपल्याकडे, कारण खूप नारळ महाग झालेत म्हणून. दुसरं तुम्हाला येईल काय, पापलेट थाळीमध्ये तुम्हाला पापलेट येईल एक अख्खा पीस फ्राय, त्याच्यानंतर कोलंबीचा रस्सा येईल, 2 चपात्या येतील आणि राईस येईल.
आणि भाकरी आहे का नाही चपाती बोलल्या?
भाकरी नाही ना, कुठंच नाही भेटत भाकरी.
हा.
आणि मग या चार थाळ्या झाल्या ना, टोटल आपल्याकडं
आता आपण आलो श्रीवर्धनमध्ये आणि श्रीवर्धनमध्ये आम्हाला एक घरगुती हॉटेल भेटलं आहे. त्या हॉटेलचं नाव आहे चायना गार्डन धाबा. तर मित्रांनो, आम्ही चिकन थाळी मागवली आहे. आता चिकन थाळी खाणार आहोत सगळेजण. तर दाखवतो तुम्हाला आतमध्ये हॉटेलला.
ये प्रसाद.
नाही, चायनीज एवढं लांब चायनीज
काय रे, कशावर मागवला? ओके, मिशोवरून म्हणजे डुप्लिकेटच असेल तो.
चालली असते मला पण. हा, मग तू आता आहे थोडं आणि त्याचं
<laughs> जाऊ दे
पाणी
पापडच का.
काय काय गेलं. मित्रांनो, आता आम्ही इथे येऊन जेवलो, पण टेस्ट एवढी मला वाटली नाही खास आणि क्वांटिटी पण खूप कमी होती. पण आता काय, भूक लागली तर खाल्ली आम्ही. आता आम्हाला काहीतरी बाहेर जाऊन पण काहीतरी खालचं खायला लागेल आम्हाला. एवढं खास वाटलं नाही.
काय झालं गेलं भाऊ.
काय वाटलं?
क्वांटिटी खूपच कमी आहे आणि क्वालिटी पण नाही आहे चांगली.
हां, जाऊ चला बघू आता पुढे काय दुसरीकडे काहीतरी खाऊ आता आम्ही आणि बोर्ड पॅक करून घेऊया. तुला काय वाटलं सध्या?
काय ना, मी प्रसाद जेवलो बोलतो प्रसाद.
काय बोलणार?
सगळ्याची तोंड फिरलीत, कोणालाच नाही आवडले. पण ठीक आहे, चल आता काय.
येस, एकदम थर्ड क्लास.
हां, क्वांटिटी
थर्ड क्वांटिटी एवढंसं रस्ता काय ना क्वांटिटी.
भात पण एवढं ना, आणि आम्ही एक्स्ट्रा मागितला तर तो पण आम्हाला त्यांनी एक्स्ट्रा चार्जेस लावले. ते पण एवढीशी वाटी होती, त्या वाटीचे एक्स्ट्रा चार्ज लावले. आणि पीस पण बघशील ना, एवढीशी बारीक बारीक पीस होते 3-4. अरे आपल्या आता आम्ही अलिबागमध्ये राहतो ना, तर आमचं पण हॉटेल आहे.
3-4.
तुम्ही आमच्या इथे येऊन एकदा खाऊन बघा. आम्ही पर पर्सनला कमीत कमी पाव किलो असतं आमचं चिकन, 4 पीस तर कधीच नाही, आणि पोट भरेल एवढंच असतं आमचं, आणि चव पण चांगली असते. ठीक आहे, आता काय प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, त्यामुळे आपण ठीक आहे ॲडजस्ट करूया आणि आता बघूया पुढे जाऊन.
आपल्याला सर्वांना मिळून पण पाव किलो चिकन दिलं नाही ते.
हा, ते लहान लहान पीस होते आणि 4च पीस होते,
हो, नाही ना. अरे मला दोनच पीस भेटले, दोनच. ते पण हाड, एक हाडाच होता.
हाडं होती आणि ते पण.
मग काय वाटी पण अरे आधी क्वांटिटी विचारायला पाहिजे. ते चुकी झाली हो. समज का, क्वांटिटी विचारा त्या पुढे उद्यापासून.
ठीक आहे, मग आता काय, आता आम्ही ते चिकन न्यायला आलो, कारण रात्री आमचा प्लॅन आहे की चिकन बनवायला द्यायचा. त्यासाठी आम्ही आता shrivardhan चिकन बघतोय की चिकन कुठे भेटेल.
होय. काय पाहिजे? पापलेट बेट पाहिजे, सुरमई.
हा सोमवार ना आमचा सोमवार.
आता आला मंगूर मार्केटला मग.
चिकन न्यायला आलतो.
चिकनवाले पण जेव गेले 4 वाजता येतील. हे चिकनचं दुकान बी बंद झालं.
इथे कसं मच्छी कशी किलो असतं तुमच्या इथं? किलो भेटते मग?
वाटेवर.
किलोवर भेटत नाही सुरमई बिरमई असं?
असं वाटेर आम्ही देतो नंगावर.
किलोवर नाही भेटत सुरमई. आम्ही पण अलिबागचे आहोत ना म्हणून
नाही.
ए सचिन, इथे आहे किलो आपल्याकडे सुरमई, पापलेट
बोललो. हां काय उद्याला काढता ना, उद्या लागेल ना, उद्या न्यायला येऊ. हा सोमवार आहे.
फ्रेश नाही, फ्रोझन.
कशी आहे सुरमई?
कोण काय 4 वाजता.
800 रुपये किलो.
दुसरं काय होतं?
थोड्या वेळाने या.
पापलेट आणि कोळंबी नाही बोलते. कोळंबी उद्या भेटेल का?
कधी?
उद्या पाहिजे सकाळी.
सांगू शकत नाही.
बागडे डबे भेटतात?
काय?
बागडे वगैरे उद्या
आत्ता नाही आहे. उद्या.
आता काय काय सुरमई आणि पापलेटच फक्त.
हां.
ते टायरला पोचलोय.
पापलेट कशी आणि ते फ्रोझनवाले. हां
फ्रोझनची कशी बोलली पापलेट?
दाखव.
नाही, किलो कसा?
साईजप्रमाणे 750 किलो, 850 किलो.
आपण खूप चालेल ना. ठीक आहे, ठीक आहे. चिकन सेंटर कुठं खोलं भेटेल मग आता ओपन?
ओपन आता बंद आहे.
आता ओपन नाही, आता 4 वाजता. किती पाहिजे तुम्हाला?
3 2-2.5 किलो.
2, 2.5, 3, 3, 3 किलो.
पहिले ते नंबर आहे, लावा येते सर.
मग तो यायला टाईम जाईल ना, मग त्याच्या संध्याकाळी येतो.
तर आम्ही जाऊया संध्याकाळी येतो आम्ही.
मग या सर, 4ला या.
रात्रीचं पाहिजे आम्हाला.
संध्याकाळला पाहिजे नाही, मग आरामात या.
हां.
चिकनची शॉप सर्व बंद आहेत, तर त्यामुळे तर काय चाललो रिटर्न आम्ही रूमवर. संध्याकाळी बघूया की संध्याकाळी चिकन आणायला येऊ रिटर्न.
वेळ आहे.
संध्याकाळची वेळ झाली आहे, एक नंबर वाटते. आणि
बीचच्या बाजूला सीन काय बघा.
पाठीमागे पूर्ण बीच आहे आमच्या आणि समोरून फक्त बघा हे आमचं कॉटेज आहे, मध्ये रस्ता हा आणि त्याच्या पाठीमागे बीच. आणि संध्याकाळचं जे वातावरण आहे ना खूप भारी झालं आहे. तर आता आपण सौरभला विचारूया कसं वाटतं सौरभ इथं आल्यावर,
सौरवला, सौरवला विचार.
हा, एकदम भारी आहे.
लोकेशन कसं वाटलं आणि म्हणजे काय काय नवीन नवीन तुला एक्सपिरियन्स भेटला लोकेशन लेवल?
एक नंबर भारी. अरे एवढं बीचच्या समोर रूम आहे, थंड.
या आधी कधी असं बीच समोर राहिलेलं का?
हा राहिलोय, पण ह्याच्याही जरा जास्त जवळ आहे.
हां, म्हणजे बसलाच बाहेर खुर्चीमध्ये, समोरच बीच आहे ना, व्ह्यू.
हा.
सनसेट झाला I think आता आणि पब्लिक आहे थोडंफार. त्या साईडला बघा पब्लिक फुल आहे. आणि हे आमचं कॉटेज. चला बीचवर जाऊन येऊ. एंट्री कुठून आहे? तिथून एंट्री आहे काय पुढून?
इथून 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 एंट्री आहे.
इथून नाही आहे, पुढून एंट्री आहे पलीकडनं.
तेव्हा इथून उतरतात ते.
अरे पुढून एंट्री आहे बघ.
कुठे गेला? इथं दुकान आहे, इथं दुकान आहे.
त्या पोराच्या खेळतो, त्या पोराच्या खेळतो.
कॉलेज.
हां पूर्ण बीच पाठीमागे पूर्ण बीच आहे. Enjoy life, enjoy. बाबू नाव काय तुझं? नाव काय?
आराध्य.
आराध्य.
अमोल पुसलकर.
कितवीला आहेस बाबू तुझं?
चौथी. आदित्य महादेव कदम.
हा सुट्टी?
नाही, शाळा होते.
हा शाळा आहे. तिथे लहान पोरं बघा क्रिकेट खेळत आहेत. आम्ही पण लहानपणी असताना असेच क्रिकेट खेळायचो. तर सगळे मित्र आहेत आपले कोंडिवली गावाचे.
तुमच्या चॅनलचं नाव काय?
आपलं Alibagkar Sachu म्हणून आहे, Alibagkar Sachu.
अलिबागचा
तर आपल्यासोबत मित्र आपले आहेत. सांगा नाव तुमचं काय काय.
आर्यवीर.
2 मिनिट. हां तुझं?
आर्यवीर. आयुष.
तुझं
तनिष. आरुष.
परत सांगितलं.
आराध्य. आदित्य.
तरी आपले नवीन मित्र आपल्यासोबत झालेले आहेत. तर मित्रांनो हाय करा.
हाय.
<laughs> काय काय. तर मित्रांनो आता आपल्याला आहे ना आपल्याला एक लहान लहान पोरं भेटली आणि गावातली आहे, तर ती क्रिकेट खेळत होती. आणि अशीच लहानपणी आम्ही पण क्रिकेट खेळायचो, पण आता हे दिवस राहिले ना खेळायचे, टाईमच भेटत नाही खेळायला. पण ठीक आहे, त्यांना बघून पण भारी वाटलं. तुमचं घर कुठे आहे बाबू? तुमचं घर कुठं आहे?
इकडे वरती आहे.
वरती आता तुम्ही काय? आज थोडी गर्दी कमी आहे काय?
हा.
आज गर्दी कमी आहे काय?
हो, काल होती खूप, संध्याकाळपर्यंत होती.
काल खूप गर्दी होती. शनिवार शनिवार रविवार गर्दी खूप असते.
हो.
हा
16 झाला. कॉल आहे तनिष.
लहान दिवसांनी खेळतोय अंडरम, बघूया कसं वाटतंय. चालू आहे ना व्हिडिओ?
चल. अरे बाबा,
हो.
हे झूम नाही होत.
नाही मग असला पुढे पडला, पुढे पडला, पुढे. हा ए दे
एक आहे, एक आहे, एक आहे. 3 बॉल 3.
ब्लॅकिश काय होते ते?
मारत नाही.
हो.
मस्त रे.
जाऊ दे, जाऊ दे, रन जाऊ दे. 4 बॉल 5 झालाय.